हर हर महादेव मित्रांनो, तर मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे भुईकोट किल्ला आणि श्री गणेश व शिवमंदिर पळशी पारनेर याबद्दल. अहिल्यानगर जिल्ह्यातील प पारनेर तालुक्यात पळशी नदीच्या काठी पळशीचा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्यात असलेल्या होळकरांच्या वाड्यात लाकडावर केलेले अप्रतिम कोरीवकाम पाहण्यासारखे आहे. हा वाडा वेळेअभावी मी आतून पाहू शकलो नाही. पळशीच्या भुईकोटाला एकूण सोळा बुरुज आणि चार दरवाजे आहेत. किल्ल्याच्या उत्तरेला आणि पूर्वेला असलेल्या मोठ्या दरवाजामधून थेट गाडी घेऊन किल्ल्यात जाता येते. किल्ल्यात गाव वसलेले असल्याने किल्ल्याच्या उत्तर भागात पक्के रस्ते बनवलेले आहेत. किल्ल्याच्या उत्तर दरवाजा आणि त्याच्या बाजूचे भक्कम बुरुज आजही दिमाखाने उभे आहेत. वाडा पाहून बाहेर आल्यावर समोर एका दुमजली इमारतीचे अवशेष दिसतात. या ठिकाणी दुसरा वाडा होता. या वाड्याच्या दोन भिंती कशा बशा उभ्या आहेत. यापासून थोड्या अंतरावर पळशी नदीचे अरुंद पात्र आहे. पळशी किल्ल्याबाहेर असलेले विठ्ठल मंदिरही अप्रतिम कोरीव कामाचा नमुना आहे. त्याचा व्हिडिओ मी टाकला आहे, तो नक्की पहा. आणि या मंदिरा मंदिरासमोरच श्री गणेश आणि शिव मंदिर आहे. त्या मंदिराचा गेल्या काही वर्षातच वर्षाआधीच जीर्णोद्धार करण्यात आला आहे. या मंदिराजवळच एका मंदिराचे जीर्ण अवशेष आहेत. ती दुरवस्था पाहून मन दुःखित होतं. या ठिकाणात तुम्ही या व्हिडिओच्या खाली टाकलेल्या माहितीत दिलेली ठिकाणे पाहू शकता, जी महागणपती रांजणगावपासून दोन्ही बाजूचं अंतर एकशे पन्नास किमी वर आहेत.